नमस्कार मित्रांनो, आज आपण फारसी यांच्या समाज धार्मिक सुधारणाबद्दल बोलू. सॉरी, काय बोलू आपण? यांच्या धार्मिक सुधारणा फारसी लोकांच्या. ओके, तर यामध्ये सुरुवात कशी झाली, काय झाली हे बघू आपण आता. सुरुवातला फारसीमधील धार्मिक सुधारणा. ओके, आता झालं काय होतं, 19व्या शतकाच्या मध्यावर, म्हणजे यांच्या पहिले, आपण याच्या पहिले जराशी माहिती घेऊ थोडी इथे. ओके, 19व्या शतकाच्या मध्यावर पारसी लोकांमध्ये धार्मिक आणि सामाजिक सुधारणा सुरू झाल्या होत्या. कोणत्या? 19व्या शतकाच्या मध्यात. ओके, यांच्यात काय झाल्या होत्या? धार्मिक आणि सामाजिक सुधारणा सुरू झाल्या होत्या. मग 1851 मध्ये जसं पहा, नौरोजी, कुतुबुद्दीन, दादाभाई नौरोजी, सोराबाई, हा बंगाली इत्यादी जे पाश्चिमात्य शिक्षण घेऊन आलेले पारसी तरुण होते. ओके, आता याच्या पहिले थोडस कसं आहे, 19व्या शतकामध्ये काय झालं होतं, बॉम्बेमधील पारसी लोकांनी धार्मिक केलं होतं. कोणत्या महत्वाचं म्हणतात? बॉम्बे लोकांनी, बॉम्बे मधले जे पारसी लोकांनी यांनी धार्मिक आणि सामाजिक सुधारणा सुरू केल्या होत्या. मग 1851 मध्ये नौरोजी, त्यानंतर दादाभाई नौरोजी, सोराबाई शहानपूरजी बंगाली इत्यादी पाश्चिमात्य शिक्षण घेतलं होतं. यानं काय घेतलं होतं? पाश्चिमात्य शिक्षण. यांनी शिक्षण घेऊन काय केलं होतं, फारसी तरुणांमध्ये जरासं आधुनिकीकरणाकडे भर गेला होता. तर आधुनिकीकरणाकडे भर गेला होता. तर यांनी फारसी सामाजिक परंपरामध्ये आधुनिकीकरणाच्या प्रक्रियेस सुरुवात केली होती. याचं कार्य म्हणजे काय होतं, हे जे परंपरा आहे याच्यात जसे महिलांचे शिक्षण, सामाजिक शिक्षण इत्यादी स्थिती त्याने घेतले. कालांतरात फारसी समाज हा भारतातील सामाजिकदृष्ट्या सर्वाधिक पाश्चिमात्यकरण झालेला आहे. तसंही तुम्ही पहा, भारतात हा समाज जरा पुढारलेलाच आहे. सर्वाधिक काय झालेला आहे, या समाजामध्ये पाश्चिमात्यकरण झालेलं आहे. ओके, शिक्षण घेण्याच्या तरुणांनी रघुमाई मानदास सभा नावाची एक, रघुनाई मानदास सभा या नावाची एक संघटना सुद्धा काढली होती त्यांनी. काय काढली होती यांनी? संघटना सुद्धा काढली होती. आता काय झालं, यांच्यामध्ये काही इतर सुधारणा सुद्धा आहे. जसं पारसीमध्ये जसं दादाभाई नौरोजी यांनी धर्मातील लोकांची सामाजिक जागृती घडवून आणली. जे पारसी धर्मातले आहे याच्या लोकातल्या काय पारसी लोकांमधली काय केली त्यांनी, सामाजिक एक जागृती घडवून आणली. तर घडवून आणण्यासाठी रास्ता गोपर हे एक गुजराती साप्ताहिक सुरू केलं. काय केलं त्यांनी? गुजराती साप्ताहिक. त्यानंतर काय, के. आर. कामा, ओके, बहरामजी मलबारी यांनी शिक्षण प्रसार, स्त्री शिक्षण, समाज जागृती यासाठी महत्वाचे कार्य केलं. दादाभाई नौरोजींनी शहानपुरी यांची मदत घेऊन, कोणाची? शहानपुरी यांची काय घेतली, मदत घेतली आणि 1853 मध्ये पारसी लॉ असोसिएशनची स्थापना केली. लक्षात ठेवा, हा क्वेश्चन महत्वाचा आहे जरासा. 1853 मध्ये काय केली होती? दादाभाई नौरोजींनी शहा शापूरजी यांची मदत घेतली आणि पारसी लॉ हे संघटना स्थापन केली. आणि या संघटनेने पारसी धर्मांसाठी कायद्याचे सुसूत्रीकरण केलं. जे पारसी धर्मीय व्यक्ती आहे यांच्यासाठी कायद्याचं सुसूत्रीकरण केलं. वारसा हक्क, विवाह, घटस्फोट, स्त्रियांचे हक्क इत्यादी विषय नियम त्यांनी चालू केले होते. ओके. त्यानंतर बघा, बहरामजी मलबारी यांनी सेवा सदन, कायची? बहरामजी मलबारी यांनी सेवा सदनची सुद्धा स्थापना केली होती. काय केली होती? सेवा सदन. ओके. मग पारसी समाजासोबत शिखांचंही काही हे आहे. आता शिखामधील धार्मिक सुधारणा बघा. शिखामधल्या काय धार्मिक सुधारणा. आता यांनी धार्मिक सुधारणेमध्ये काय केलं होतं? सुरुवातीला एक चळवळ चालू केली, तिला सिंग सभा असं नाव दिलं. काय दिलं? आता उद्देश असा होता, पंजाबमध्ये ख्रिश्चन मिशनरी, ब्राह्मो समाज हे धर्म प्रसारक कार्याच्या विरुद्ध शीख धर्माचे रक्षण करण्यासाठी केले होते. काय झालं? ओके, म्हणजे ख्रिश्चन मिशनरी जे असतील, ब्राह्मो समाज, ओके, हे जे धर्म आपला वाढून राहिले होते, मग त्याच्या विरुद्ध यांनी शीख धर्माच्या रक्षणासाठी सिंग सभा चालू केली होती. ह्या तिचा खरा उद्देश होता. तर पहिली सिंग सभा ऑक्टोबर 1873 मध्ये अमृतसरला झाली. कुठं झाली? अमृतसरला. तर दुसरी 1879 मध्ये लाहोरला झाली. कुठं झाली? लाहोर. आणि याचं साप्ताहिक होतं गुरुमुखी अखबार. कोणतं साप्ताहिक होतं? गुरुमुखी अखबार. कार्य सिंग सभांनी पंजाबात अनेक ठिकाणी खालसा स्कूल केली होती चालू. काय केली? पंजाबात अनेक ठिकाणी यांनी काय केले होते? खालसा स्कूल चालू केली होती. खालसा स्कूल चालू केली होती. त्यानंतर 1883 मध्ये विविध सिंग सभांची प्रतिनिधी संस्था म्हणून बघा, वेगवेगळ्या सिंग सभा झाल्या स्थापन, याची प्रतिनिधी संस्था म्हणून चीफ खालसा दिवाणी स्थापन केली होती. 1883 ला चीफ खालसा दिवाणी असं स्थापन केली होती. मग 1892 ला अमृतसर येथे खालसा कॉलेज स्थापन केलं त्यानं. काय केलं? अमृतसरला खालसा कॉलेज. मग या शिखांची यामध्ये अजून एक सिंग चळवळ झाल्यानंतर एक अकाली चळवळ चालू झाली. कोणती झाली? अकाली. आता अकाली चळवळ अशी झाली होती की ते 1920 ते 1925 या दरम्यान एक अकाली चळवळ तुम्हाला दिसते. या चळवळीचा उद्देश असा होता की पंजाबमध्ये भ्रष्ट महंते, ओके, नियंत्रणापासून गुरुद्वारांना मुक्त करणे. जसं आपण म्हणतो पुजारी म्हणतो, त्याच्यापैकी यांना गुरुद्वारापासून काय करणं? मुक्त करणे, हे त्यांचं होतं. अशी अकाली एक चळवळ चालू केली होती. आता शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमिटी नोव्हेंबर 1920 ला त्यांनी स्थापन केली होती. काय केली होती? नोव्हेंबर 1920 ला त्यांनी स्थापन केली होती. आणि यामध्ये निर्वाचित जे सदस्य होते ते 175 सदस्य होते. हा, 175 सदस्य निर्वाचित सदस्य म्हणून केले होते. मग त्यांनी या सदस्याची यांची हे जे सदस्य आहे या सदस्याची शिरोमणी अकाली दल, काय? शिरोमणी अकाली दल, ज्याला आपण सड्डा म्हणतो, हा, ओके, सॉरी, शिरोमणी अकाली दल म्हणजे नाही, 2 मिनिटं जरासा इथे जरासा एक महत्वाचा आहे. 145 75 जणांची त्यांनी शिरोमणी गुरुद्वारा, 2 मिनिटं काय बेटा, गुरुद्वारा प्रबंधक कमिटी, गुरुद्वारा प्रबंधक कमिटी, जसा ज्याला SGPC असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो, ची स्थापना केली. आणि एक केंद्रीय संस्था म्हणून त्यांनी डिसेंबर 1920, हे डिसेंबर 1920 कधी केंद्रीय संस्था होती, हे कोणती होती? केंद्रीय संस्था. ओके, केंद्रीय संस्था म्हणून शिरोमणी अकाली दल ची स्थापना केली. शिरोमणी अकाली दल म्हणजे सड्डा. ओके, असा आपण शब्द वापरतो. अशा प्रकारे हे आहे. नमस्कार.